नांदेड येथे आज पार पडलेल्या आढावा बैठकीत मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यातून इच्छुक उमेदवार नांदेड येथे दाखल झाले हिंगोली जिल्ह्यातून सुद्धा आमदार सातव यांच्यासोबत माननीय नगराध्यक्ष सुधीर अप्पा सराफ हे सकाळी आठ वाजताच भव्य प्रदर्शन करत हजारो कार्यकर्त्यांचा ताफा घेऊन नांदेडच्या दिशेने रवाना झाले यावेळी हजारो कार्यकर्त्यांसह सुधीरप्पा सराफ यांनी निघाले असता प्रज्ञाताई तुम आगे बढ़ो हिंगोलिका नवा चेहरा सुधीरप्पा सुधीरप्पा अशा घोषणा कार्यकर्त्यांनी सुरू केल्या तसेच नांदेडमध्ये येताच माननीय नगराध्यक्ष सुधीरप्पा सराफ यांची महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटी प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले तसेच आमदार प्रज्ञाताई सातव यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांसोबत ग्रँड एंट्री बैठक स्थळावर केली ग्रँड एंट्री बैठक स्थळावर केली यावेळी सराफ यांचे मनोगत जाणून नांदेड येथे हिंगोली परभणी नांदेड या सर्व लोकांना तिथे बोलवलेलं आहे आणि आमच्या सोबत शेकडो वाहन व वा हजारो लोक उत्स्फूर्तपणे आणि त्या सर्व लोकांची इच्छा मनातून आकांक्षा अशी आहे की जे लोक दोन दोन तीन तीन वेळेस रिपीट झालेले आहेत त्यांच्यामध्ये कार्यक्षमता कमी राहिलेली आहे म्हणून तुम्ही काही करा परंतु तुम्ही यावेळेस राहा आणि सर्वांच्या विनंतीला मान देऊन आणि माझी सुद्धा इच्छा की काहीतरी आपण जगाच्या वेगळं काहीतरी कृत्य आपण आपल्या विधानसभेच्या याच्यामध्ये केलं पाहिजे म्हणून माझं मनापासून अशी इच्छा आहे की आपण सर्व सर्व जर माझ्यासोबत इतके हात असतील तर मला मनातून इच्छा आहे की काहीतरी आपल्याला जगासाठी केलं पाहिजे आपल्या देशासाठी केलं पाहिजे आपल्या लोकांसाठी केलं पाहिजे नाही नाही काय करणार आहे सगळ्यांची चाचपणी करणार आहे सर्वांचं मत घेणार आहेत आणि त्या मतानुसार ते निर्णय घेणार आहेत त्यांची पूर्वीपुरा चाचपणी झालेली आहे परत एकदा त्यांचा एक रिपोर्ट येणार आहे त्याच्या सुद्धा ते चाचपणी करणार आहे आणि सर्वांच्या आशीर्वादाने यावेळेस अतिशय व्यवस्थितपणे आमच्या लोकांनी सर्वांनी एकतर्फा आशीर्वाद मला असा मनातून दिलेला आहे त्याच्यामुळं मला असं वाटते की यावेळेस निश्चित विजय काँग्रेसचाच होईल आणि आमचाच होईल वर्ष आमचे वरिष्ठ नेते महाराष्ट्र प्रभारी श्री चैनी थैला साहेब येणार आहेत श्री वदेंटीवार साहेब येणार आहेत श्री नानाभाऊ पटोलेजी येणार आहेत श्री थोरात साहेब येणार आहेत श्री बंटीजी पाटील येणार आहेत श्री अमितजी देशमुख येणार आहेत सर्व मान्यवर नेते तिथे हजर राहणार आहेत आणि सर्व सर्वांच्या जी महाराष्ट्र सर्वा, ऑल इंडिया एआयसीसी बॉडीने जे नियुक्त केलेले लोक आहेत ते सर्व येणार आहेत तिथे आणि ते सर्व येऊन तातपनी करणार आहेत त्यांच्या आयुष्याचा असा दांडगा असा अनुभवाचा वापर घेऊन ते आपल्यातला एक, एक उमेदवार निवडून निवडणार आहेत आणि त्याला ते काँग्रेस तर्फे फाईट करता आ, विरोधी पक्षाला फाइट फाईट करता त्याला मुभा देणारे चान्स देणारे पक्षाचा राहुल गांधी